मी तर म्हणजे तेव्हा हे बघ, मला आत्ताही असंच होतंय. मला ते म- मी दोन मिनिटासाठी मी डिस्टर्ब झाले आहे शिवानी म्हणून, पण एखादी गोष्ट चुकली तर आता शिवानी म्हणते की हो, हे चुकलंय आणि हे तुमचं चुकलंय. ज- जर मी क- अभिनेत्री नसते तर मला वाटतं मी खूप उत्तम. तेव्हा मी कुठेतरी सीनमध्ये होते आणि तो अचानक आला समोर, तेव्हा पण मला असं वाटलं की शिट, मला नाही बघायचं याला असं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम साताऱ्याला आली आहे आणि Appi Amchi Collector या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत कोण आहे तर स्वतः अप्पी आहे. कशी आहेस?
मस्त. हाय, हॅलो, नमस्कार.
काय सांगशील, आठशे भाग मालिकेचे पूर्ण झाले, खूप मोठा टप्पा तुम्ही पार केलाय, आनंद होतोय किती की या मालिकेचा मी एक मुख्य भाग आहे?
अरे ऑब्व्हियसली खूपच मोठी गोष्ट आहे. अ, आठशे एपिसोड पूर्ण झालेत. अ, काय होतं ना, अ, एखादा कुठलाही प्रोजेक्ट किंवा आपलं आयुष्य एक त्याची डेस्टिनी लिहिलेली असते. सो या गोष्टीचा खूप आनंद होतोय की अ, अ, मेहनत करून ती आपण जेव्हा अचीव्ह करतो ना, तेव्हाचा आनंदच वेगळा असतो. म्हणजे एक नवीन चेहरा अ, अचानक येणं आणि मग अप्पीचं अख्खं ते ति- तिचं कलेक्टर होणं, मग त्यानंतरच्या तिच्या सगळ्या गोष्टी, तिचा संसार, तिचा मू तिचं मूल, अ, परत मध्ये काही परत काही गोष्टी घडलेल्या. सो हे सगळं करत करत आज आठशे एपिसोड पूर्ण झालेत. सो हे खूपच भारी आहे म्हणजे. आणि मला ते खूप छान वाटतं की अ, तो देवाने मला दिलाय आशीर्वाद की हां चला, पहिली सिरियल आहे, पहिला फेस आहे आणि तुला आठशे एपिसोड तुझे कंप्लीट झालेत, अ, यापुढेही अ, छान काम सुरू राहील. सो खूप छान वाटतंय. I am blessed.
पण असं आठवतंय आता आठशे भाग झाले, पहिलं आपण दिलेलं ऑडिशन, आपल्याला आलेला फोन आणि काय थॉट होता आणि ते ऑडिशन कसं पार पडलं?
हो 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 म्हणजे मला व्यवस्थितच आठवतंय, एकाने एक दिवस आठवतोय त्यातला, अ, की अ, अ, एकांकिका म्हणजे आता ही आता ही प- खूप इंटरव्ह्यूजमध्ये सांगण्यात आ- सांगितलंय मी की अ, एकांकिका स्पर्धेमधून हे सगळं जा- हो.
हो, हे सगळं.
सो ते सगळं आठवतंय अगं. प- पहिला दिवस ऑडिशनचा आणि मग ते ऑडिशन आलेली. पर याआधी कित्येक ऑडिशन आल्या होत्या माझ्याकडे की ज्या दे म्हणून, पण त्या मी दिलेल्या होत्या की मला असं वाटायचं की नको, हे नको, आता अजून आपण पुढे काहीतरी करूयात, मग देऊयात ऑडिशन. सो ही होऊन आलेली एक ऑडिशन, मग ती द्यायची आहे, मग अप्पीचं कॅरेक्टर, मग शूटचा पहिला दिवस, हे सगळं व्यवस्थित आठवतंय. म्हणजे आत्ताही आम्ही थोडा वेळ आधी बोलत होतो की हा आता तिसरा उन्हाळा सुरू झालाय, आम्ही अप्पीच्या सेटवर आहोत. सो आता ते उन्हाळा पण आता लक्षात येते की हा मागचा उन्हाळा आपण आसगावमध्ये होतो तेव्हा, त्याच्या आधीचा उन्हाळा आपण तिथे. सो हे हे सगळं व्यवस्थित सगळं लक्षात आहे आणि ते खूप भारी आहे. ती जर्नी खूपच खूपच भारी आहे.
पण तीन वर्ष झाले मालिकेला, किती सगळ्यांसोबत बॉन्ड जुळून आला?
तू आता आल्यानंतर बघितलंस ना की सगळेजण कसे आहेत, ते खूप कसे सगळीच माणसं एवढी छान आहेत आणि विशेषतः काही लोकांसोबत आपला बॉन्ड खूप छान होतो. म्हणजे सिम्बाच्या बाबतीत तर तू बघशील, तो तरी आत्ता आलाय, अगदी अ, सात आठ वगैरे महिने झालेत, पण खूप छान आहे.
हो. हो.
म्हणजे सगळ्यांशी खूप छान बॉन्ड आहे, अ, समजून घेणारी आहेत सगळेजणच. को आर्टिस्ट खूपच चांगली आहेत. बऱ्याचशा सेटवर असं होतं की को आर्टिस्टचा थोडासा इश्यू असतो की कोणाचं कोणाला पटत नाही, बापरे आता एवढे आर्टिस्ट एकत्र या म्हणजे आता धन्यताच आहे. पण इथे उलट आहे, आर्टिस्ट खूप खरंच खूपच छान आहे. म्हणजे I am blessed की मला अर्जुनसारखा को आर्टिस्ट जो मुख्य भूमिकेत आहे, पण एक चांगली केमिस्ट्री आहे दोघांची, किंवा अमोलचे सीन असतील, बापूंचे सीन असतील, बाकीचे सगळेच को आर्टिस्ट आहेत, दिप्या असेल, हे सगळे खूपच छान आहेत. म्हणजे अगदी नवीन आलेले कलाकार पण मस्त आहेत.
हो, आम्ही आल्यापासून बघतोय खूप छान तुमचा बॉन्ड आहे. पण आठशे भाग पूर्ण झाले, एवढ्या भागांचं शूटिंग झालं. एक असा सीन जो तुझा सगळ्यात फेवरेट सीन आहे आणि तुझ्या जवळचा आहे.
बापरे, असे खूप सीन आहेत जे खरं तर जवळचे आहेत. मला काम करायला छान वाटलेलं, आज काहीतरी आपण काम केलंय असं वाटलेला सीन मला वाटतं की बापू जेव्हा आजारी असतात, अगदी बापू म्हणजे मरणाच्या दारात असतात आणि आप्पीला कळतं हे अचानक ती पेपरला जात असताना की आपला बाप जवळपास मरणाच्या दारात आहे, आणि त्यानंतर ती जो तांडव घालते घरात येऊन, आणि तिला जेव्हा कळतं ती प्रत्येकाला जाब विचारते की तुम्हाला एवढ्या दिवस झाले माहिती होतं आणि तुम्ही मला सांगितलं का नाही. तो आमचा महा एपिसोड होता आणि त्याचा एक तो सीन मला वाटतं की एक वन शॉट होता तो अख्खा मी शूट केलेला, आणि तो कुठेही मला कोणी थांबवलं नव्हतं, त्या त्या पद्धतीने सगळी कॅमेरा अरेंज केलेला. आणि तो सीन मला वाटतं की तो मी म्हणजे मी एकटीच बोलत होते त्यात, आणि मला असं वाटलं की हो, आणि त्या सीनचं कौतुक झालं होतं. तर मला वाटतं तो सीन जो वन शॉट होता आणि ज्या सीनला मला असं काहीतरी वाटलं की हा हा माझा पत्ता बसलाय. पण असे खूप सीन आहेत, त्यातला हा आठवलाय आता एक. <laughs>
पण सिम्बासोबत तुझा बॉन्ड खूप छान आहे, त्याच्यासोबत तुझे खूप सीन असतात. पण त्यांना त्याला जो कॅन्सर झाला आणि त्याने जी ॲक्टिंग केली ती कमाल होती. काय सांगशील त्याबद्दल?
अरे
म्हणजे तो केवढूसा आहे आणि त्याने एवढी छान ती ॲक्टिंग केली.
हो
सगळे म्हणजे ते सीन बघताना रडत होते सगळेजण.
कर म्हणजे मला हे आवर्जून सांगायचं आहे की एकतर कनेक्शन असल्याशिवाय असं आपण ते म्हणजे आपण किती ऍक्टिंग म्हणलं ना तरी ते ऍक्सेप्ट नाही होत अगं, ते आपल्याला आतून यायला लागतं. एकतर तो इतका गोड मुलगा आहे ना, आणि त्यात जेव्हा त्याच्या वाटेला जो ट्रॅक आलाय तो जेव्हा आम्हाला कळाला, आम्हाला थोडीशी एक कुणकुण लागलेली की असं काहीतरी लिहिणार आहेत का, मग म्हटलं नाही अजून काही आलं नाहीये. आणि जेव्हा ते आलं की अमोलला सततच्या येणाऱ्या चक्रांच्या मागे त्याचा कॅन्सर हा आजार आहे, मी तर म्हणजे ते हे बघ मला आत्ताही असंच होतंय, मला ते मी दोन मिनिटांसाठी मी डिस्टर्ब झाले आहे शिवानी म्हणून की अरे का लिहिलंय असं, का तुम्ही त्याला आजारी पाडताय, ते नाही ते वियर्ड दिसणार आहे खूप, मला ते सहनच होत नाहीये. सो ते शिवानी म्हणून वाटणं आहे ना, ते जरी एवढं असलं तरी ते आप्पी म्हणून कदाचित ते खूपच होतं. आणि मला वाटतं की त्याच्या त्या अख्ख्या ट्रॅकमध्ये मला नाही वाटत मी फारदा ग्लीस आणि बाकी तुपांजन या गोष्टींचा आधार घेतला असेल, कारण मला त्या मुलाकडे बघूनच असं वाटत होतं की अरे यार हे हे कनेक्शनच काहीतरी वेगळं आहे. हे आप्पी आणि सिम्बाचं जे कनेक्शन आहे ना, तिचा मुलगा म्हणून जी ती फील करते ना, ते मला ॲक्च्युअल असं वाटत होतं की यार नाही, माझ्या मुलाला खूप मोठा आजार झालाय. इवन दो त्याचा तो केस त्याचं घरी खरे केस जेव्हा मी सगळ्यांनी बघितलं ते कट झालेले, तेव्हा मी कुठेतरी सीनमध्ये होते आणि तो अचानक आला समोर, तेव्हा पण मला असं वाटलं की शिट, मला नाही बघायचं याला असं. सो ते जे ती फिलिंग आहे ना की असं मला नाही बघायचं, ती कदाचित तिकडे रिफ्लेक्ट झाली आणि ते सगळे सीन खूप छान झाले.
खरंच तू सांगते तेव्हा काटावर त्या अ, म्हणजे काटा येतो अंगावर.
ॲक्चुअली
पण तूही कलाकार म्हणून दोन भूमिका एकत्र करते, दीपा म्हणून एक, एक अप्पी म्हणून.
हो.
कशी ती कसरत सुरू आहे आणि हे किती एन्जॉय करते, कारण कलाकाराला हे खूप छान वाटतं की आपण एक एकाच मालिकेत दोन वेगवेगळ्या भूमिका करतो.
हो, खरं सांगू का, हे मला आत्ता फारसं कळणार नाही, कारण अजून मी लोकांचा काय प्रतिसाद आहे याकडे फारशी गेली नाहीये. अगदी आत्ता आत्ता शूट करायला सुरुवात केली आहे आणि अगदी दोन दिवस झाले एपिसोड येऊन. पण अ, हे अवघड आहे अगं, हे खरंच खूप अवघड आहे. आणि या स- काय टेलिव्हिजनच्या मा-, माध्यमातून हे असं काम करणं म्हणजे याला खूप खूपच कसरत आहे, कारण शूटची स्पीड मॅनेज करायची आहे, ते कॅरेक्टर पण वेगळं दिसलं पाहिजे, असं सगळं चाललंय. मी प्रयत्न तर करतेय, होप सो ते लोकांना आवडेल आ-, असं वाटतंय. अप्पीला खूप मनापासून प्रेम केलंय, सो मला या गोष्टीची थोडी रिस्क आहे. हे जर का नाही आवडलं तर प्लीज मला माफ करा. <laughs> बट करते मी प्रयत्न, माझ्या परीनं शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करते.
येस. पण दीपा आम्हाला बिंदास दिसते, तर खरं शिवानी कशी आहे, अप्पीसारखी आहे की दीपासारखी?
अ, दीपा बिनधास्त आहे, पण दीपा थोडी अ, काय म्हणतो आपण त्याला, अ, थोडी रगील आहे.
हो.
अ, मला नाही वाटत शिवानी तशी आहे, पण शिवानी अप्पीसारखी आहे. शिवानी आधी नव्हती, आता शिवानी तंतोतंत अप्पीसारखी बनतीये.
हो.
शिवानीला बोलता येतंय आता, शिवानीला स्वतःचं मत मांडता येतंय, अ, ठामपणे मत मांडता येतंय. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे हे तिला सांगता येतंय. ती स्वतःसाठी स्टँड घ्यायला शिकली आहे, हे अप्पीकडनं आहे. शिवानी आधी स्वभावात आहे, पण ते कधी बाहेर आपल्याला कळत नाही की हे आपल्यात आहे की नाही.
हो.
पण एखादी गोष्ट चुकली तर आता शिवानी म्हणते की हो हे चुकलंय आणि हे तुमचं चुकलंय, किंवा माझं हे चुकलंय तर माझं हे चुकलंय. सो हे, हे अप्पीकडनं ती बऱ्या खूप गोष्टी अप्पीकडनं शिकते.
वा. अप्पीची एक सवय किंवा एखादी गोष्ट जी शिवानी नेहमी सोबत ठेवणार आहे.
हेच स्वतःसाठी स्टँड घेणं जे आहे ना, अप्पीचं रोखठोक जे बोलणं आहे ना, की एखादा समोरचा व्यक्ती समजा एखादा, अ, ती कलेक्टर पदी असताना एखादा माणूस चुकलाय किंवा त्यांनी गैर, अ, वापर करून कुठल्या तरी काही असेल, ब-, ब-, भ्रष्टाचार असेल, सो ती कशी तडक त्याच्यावर, अ, व-, व-, काहीतरी ॲक्शन घेते.
हो. हो. भ्रष्टाचार केला.
सो ते मला वाटतं की ते माझ्या बाबतीत जिथे जिथे मला करावंसं वाटेल तिथे तिथे मी करत राहीन, आणि जे क-, करते पण मी ऑब्व्हियसली. मला जिथे वाटलं की हे नाही, हे इथे असं नाही होऊ शकत, तर हे असं करू शकतो का, किंवा म-, हे असं नाही हा मला जमणार. सो हे स्टँड घेणं एक खूप त्याला गट्स पाहिजे आणि ते प्रत्येकाने घेतलं पाहिजे. मला, मला बऱ्याच वेळेला मी लोकांचं जेव्हा ऐकते तेव्हा मला असं वाटतं की काय घडलं असेल यांच्या आयुष्यात, यांनी एवढा स्टँड किंवा एवढे स्ट्रॉंग झाले. सो ते होतं, ते डे बाय डे तुम्हाला तुमच्यापर्यंत येतं आणि ते, ते म-, ती गोष्ट मी अप्पीकडनं फारच. आणि अजून एक की तितकंच लोकांना जीव पण लावणं, कारण जी तिच्यासाठीची माणसं आहेत ती जर का योग्य ओळखता आली ना तर अगदी जीव वाहून टाकते ती. सो शिवानीचं पण बऱ्यापैकी तसं आहे. <laughs>
अप्पी कलेक्टर आहे, शिवानी अभिनेत्री नसती तर काय असती?
अभिनेत्रीच असती, मला नाही माहिती दुसरं मी काय. जर मी अभिनेत्री नसते तर मला वाटतं मी खूप उत्तम कुक असते आणि जी मी आहे पण मला बऱ्यापैकी बनवता येतं काय काय. आणि म्हणजे मला मला घर सांभाळायला खूप आवडलं असतं. मला नाही वाटत की मी अभिनेत्री नसते तर मग मी डॉक्टर असते का, मी इंजिनियर असते का, किंवा मग मी पायलट असते का, मी पोलीस नाही. मला असं वाटतं की मी खूप उत्तम कुक असते आणि मी छान एक सुंदर माझं घर असतं, जे ऑब्व्हियसली आत्ताही माझं माझं राहतं घर खूप छान आहे. मी इथून पुढे माझं जे घर असेल ते पण मी खूप छान ठेवेल. तर मला ना त्यात टाइम स्पेंड करायला खूप आवडलं असतं.
वा.
कदाचित मी ते खूपच उत्तम पद्धतीने केलं असतं.
पण अपघाताचा जेव्हा सीन आला तेव्हा असं कुठे वाटलं की अरे आपली भूमिका आता इथेच संपते का काय, भीती आलेली?
<laughs> अजिबात नाही. अगं तू हे हे कुठल्याही सिरियलच्या लीडला मुख्य पात्र करत असणाऱ्या व्यक्तिरेखेला तू तू कोणालाही विचार, हे असं काही नाही होते.
नाही, पण आता अशी नवीन भूमिका येणार तर थोडा चॅलेंज होता ना.
चॅलेंज होतं, पण असं नाही होत की आता आपलं संपणार की काय.
संपणार नाही ही भूमिका, संपेल आणि नवीन काहीतरी चॅलेंज येईल.
हा हा नाही, असं नव्हतं. कारण एक आपल्याला माहिती असतं ना की अप्पी हे एक केंद्रबिंदू असणारं कॅरेक्टर आहे. सो ते काही असं सहजासहजी इथं थांबणार नाहीये. हा वेगळं काहीतरी करून आपल्याला परत तिथे यावं लागणार आहे त्या समेवर. पण वेगळं करण्याचं मग ते थोडं टेन्शन होतं की आता हे सोडून ते करायचंय म्हणल्यावर होतं ऑब्व्हियसली.
पण अपघाताचा सीन आणि आता मी बघ मगाशी एक बघितलं की तुला किडनॅप केलं जातं, तो सीन तू कमाल करत होती. म्हणजे मी बघितलं, मला खूप म्हणजे मी असं वाटलंच ना, असं वाटलं ते खरंच किडनॅप केलंय की काय, एवढं कमाल करत होतीस. काय सांगशील त्या दोन्ही सीन बद्दल?
ॲक्सिडेंट झाला तो सीन, सी बेसिकली कसं असतं ना, आपण इच अँड एव्हरी गोष्ट आपल्याला फिल्म करायला किंवा वेबसिरीज करायला खूप वेळ असतो. इथे तेवढा आपल्याला वेळ देता येत नाही. पण त्यातल्या त्यात एक जुगाडू पद्धतीने आपण सीन शूट करत असतो. इथे स्मार्टनेस कामी येतो. सो तसा सीन शूट करताना ते प्रॉपरली होतं की गाडी पडती असं दाखव आणि मी फुल हलतीये गाडी तिकडून तिकडे. त्याचे मला वाटतं काही जणांकडे व्हिडिओज पण आहे आणि बाकीचे सगळे लोक बाहेरून गाडी हलवतायत, कोण कचरा टाकतंय, कोण काय. सो तो ते पण माझ्यासाठी एक वेगळा एक्सपिरियन्स होता की आणि ते पहिल्यांदाच घडत होतं, आधी काही असं शूट केलेलं नाहीये. सो ते पण कमाल होतं. आणि आत्ताचं पण ते हळूहळू येतंय, म्हणजे आता की बांधून ठेवलंय आणि पार जीव आता व्याकुळतीला आलाय की अर्जुन ये आणि सोडव मला. सो ते जमतंय, म्हणजे मी असं नाही म्हणत परफेक्ट, पण ते जमतंय कसं बसं.
पण आता अर्जुन शेवटी घ्यायला येणार अप्पीला आणि अप्पी आणि अर्जुन परत एकत्र कधी पाहायला मिळतील?
होप सो हे असंच व्हावं. पुढचे पुढच्या गोष्ट जरी माहिती नसली तरी मला असं वाटतं की लवकरात लवकर अर्जुन अप्पीला सोडवू देत आणि ती तिच्या बाळाकडे जाऊ दे, तिच्या कुटुंबाजवळ जाऊ दे, तिच्या नवऱ्याकडे जाऊ देत आणि छान एकत्र सगळं होऊ देत परत, असं मलाही वाटतंय तुमच्यासारखं.
हो.
सो प्लीज असं सगळं होऊ देत.
एक शेवटचं विचारते की एवढं अप्पीला प्रेम मिळतंय, एक कॉम्प्लिमेंट जी मिळालेली नेहमी लक्षात राहते.
अ, अगं खूप, एकतर अप्पी हे कॅरेक्टर असं आहे ना जिच्याबद्दल निगेटिव्ह बोलला जात नाही फार.
हो.
म्हणजे अगदी पहिल्यापासून, पहिल्या काही एपिसोडपासूनच सगळ्यांना असं वाटायचं की अशी मुलगी आमच्या घरात असावी. मग कुठले तरी दादा येऊन सांगायचे की ही आमची मुलगी आहे आणि तिला तुमच्यासारखं कलेक्टर व्हायचंय. सो हे पहिल्या पहिल्यांदा फार व्हायचं. मी कलेक्टर झाल्यानंतर फाईल घेऊन आले होते काही लोक सेटवर की तो पुढचा जो रस्ता आहे ना मॅडम, तर तिथे त्यांना ते असं वाटायचं हे हे आहेत काही किस्से.
हां. हां.
सो हे आणि भरपूर आहेत, म्हणजे की आई अशी असावी, बायको अशी असावी, जोडी अशी असावी, किंवा मुलांना ट्रीट करणं तर मुलगा असा असावा, मग मुलाची आई पण अप्पी अप्पीसारखं ना ते. आता माझ्या घरातली गोष्ट आहे, मला हे सांगायला फार आवडेल की काही दिवसातच मी मावशी होणार आहे.
वाह!
सो माझी ताई मला म्हणते की मी ना त्याला मा म्हणायला शिकवणार आहे. काही जण माऊ म्हणतात, मावशी म्हणतात, काही वेगवेगळे नावं म्हणतात.
हो.
तर ती म्हणते की मी ना त्याला तुला मा म्हणायला शिकवणार, मला आई म्हणायचं आणि तिला मा म्हणायचं. सो हे अशा पण काही ह्या कॉम्प्लिमेंटच आहे ना की आपल्याला जो अमोल मा म्हणतोय ते आता मा-, माझ्या जवळचं माझं पिल्लू छोटंसं मला मा म्हणणार आहे.
हो. येस. हो.
सो हे खूप छान आहे. म्हणजे असे कित्येक कॉम्प्लिमेंट आहेत.
वाह! किती छान. पण प्रेक्षकांना काय सांगणार की एक ट्विस्ट येतोय आणि त्यात मला महत्त्वाचं विचारायचं म्हणजे श्वेता शिंदे, म्हणजे त्यांच्यासोबत तुझा एक स्पेशल बॉन्ड आहे. तू दिलेली साडी त्यांनी पाडव्याला नेसलेली, म्हणजे त्यांच्याकडनं काय प्रतिक्रिया येतात तुला?
अरे अरे बापरे, हो.
ऑफकोर्स त्या कौतुक नेहमीच करत असतात तुझं, त्यांच्याकडनं असे स्पेशल गिफ्ट्स आले?
अ, नाही, मी वाट बघते त्याची. <laughs> स्पेशल गिफ्ट आहेत काही आणि छा-, छान आहे, दोघींचाही बॉन्ड खूप छान आहे. त्या छान पद्धतीने सिच्युएशन हँडल करतात आणि म्हणजे काय सांगू ते. आणि तुम-, तुला खरं सांगू का की त-, श्वेता शिंदेशी माझं कनेक्शन खूप जास्त दाट, स्ट्रॉंग आहे असं मला वाटतं त्यांच्यापेक्षा.
हो.
हे मी माझ्या साईडनी का सांगू शकते, कारण मग मी त्यांना मी त्यांना खूपच, मी त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी आत्तापर्यंत ऑब्झर्व करत आली की ह्या, ह्या यांचा एक काय यांचं म्हणणं आहे किंवा ह्या कसं हे सगळं हँडल करतात किंवा काय.
हो.
आणि मी डे वनला माझं ठरलेलं होतं की मी इत-, साताऱ्याला निघणार होते आणि त्याच्या आदल्या दिवशी मला मुंबईत जायचं होतं, एका ठिकाणी एक मीटिंग होती डिरेक्टरसोबत. सो त्याच्यात तेव्हा मी देवाला नमस्कार करून निघाले की आता गाडीत बसायचं आहे, आणि तेव्हा मी देवाला नमस्कार केला आणि उठले आणि सडनली माझ्या की आई हे ज्या दिवशी मला असं वाटेल ना की मी की बेसिक लेवलला कोई ना अशी अशी करत का होईना मी उभी राहते, तर त्या दिवशी मी श्वेता मॅमला पैठणी देणार आणि त्यांची ओटी भरणार.
हां, हां. वाह!
सो आई हा हो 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 बाळा, आणि ते सडनली निघालं होतं.
हो.
आणि ते मग कुठेतरी आता आता मला असं झालं की नाही, this is the right time की आपण त्यांना हे गिफ्ट करूया.
पूर्ण.
आणि मग मी स्वतः जाऊन मी येवल्याला जाऊन ती पैठणी घेतली होती आणि मी त्यांना गिफ्ट केली, त्यांना ती खूप आवडली.
हो.
आणि मग ते ते आहेच, ते स्पेशल माझ्यासाठी. म्हणजे माझ्या आयुष्यातले काही माणसं अशी आहेत ना, I don't know ते कितपत ते कॉन्टॅक्टमध्ये असतील यानंतर किंवा नसतील, पण ती माझ्यासाठी आहेत स्पेशल. सो त्यातला त्यातलं हे एक नाव आहे.
वाह!
<laughs>
खूप छान. प्रेक्षकांना काय सांगशील? आता त्यांना तर एकत्र बघायचंय तुम्हाला, त्यासाठी अपील कसं करशील?
<laughs> आतापर्यंत तुम्ही खरंच Appi Amchi Collector या मालिकेवर भरघोस प्रेम करत आलात. म्हणजे आठशे साडेआठशे एपिसोड हे उगाच होत नाहीत, हे आयऱ्या करायचं काम नाही, मी सतत सांगतेय. सो आतापर्यंत जसं प्रेम करत आलात तसं प्रेम कराच. आणि I know तुम्हाला वाटतंय की अप्पी लवकर परत यावी तिच्या घरी, तिच्या बाळाजवळ, अर्जुनजवळ, बापूंजवळ, सगळ्या फॅमिलीसोबत ती असावी. सो ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण हो आणि लवकरच होईल ती इच्छा पूर्ण. आणि दीपाचं काय होतंय ते पण तुम्हाला बघायचंय. दीपा घरात येणारे, बापी पण येणारे की काय, दोघी जणी आमने सामने असतील का, अर्जुनला नक्की अप्पीला शोधता येईल का नाही शोधता येणार का, अप्पी स्वतःच सोडून घरी येईल, खूप सारे प्रश्न आहेत. सो हे सगळं बघायचं असेल तर तुम्हाला बघावं लागेल Appi Amchi Collector <laughs> रोज संध्याकाळी साडेसहा वाजता फक्त आपल्या झी मराठीवर. <laughs>
नक्कीच बघतील. Thank you so much. All the very best.
Yes, thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.